तुम्ही मुन्नाभाई MBBS हा चित्रपट पाहिला असेलच. यात संजय दत्त चिटिंग करून MBBS entrance exam pass करतो आणि डॉक्टर बनण्याचा प्रयत्न करतो. पण नालासोपाऱ्यात तर या चित्रपटाच्या कथानकालाही लाजवेल असा धक्कादायक प्रकार घडलाय. लिंक रोड इथे डॉक्टर नसताना कंपाऊंडर त्यांची जागा चालवत असल्याचं भयंकर वास्तव उजेडात आलंय. महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांसमोरच या मुन्नीबाई MBBS डॉक्टरांचा पर्दाफाश झालाय. कसा ते तुम्हीही पहा आणि सावध राहा.
वसईत मुन्नीबाई MBBS compounder बनली डॉक्टर. शिक्षण दहावी नापास, रुग्णांच्या डोक्याला ताप. रुग्णालय नव्हे लुटीचं दुकान. बोगस दवाखान्यात जाल तर आयुष्यातून उठाल. दृश्यात दिसणारा हा दवाखाना MD doctor Arvind Kumar Singh यांच्या मालकीचा आहे. या दवाखान्यातील डॉक्टर बाहेरगावी गेलेले असताना त्यांच्या कंपाऊंडर कोमल तायडेनं इथं रुग्णांच्या जीवाचा खेळ मांडला होता. फक्त इयत्ता 9वी शिकलेली कोमल या रुग्णांना तपासताना दिसतीये. पहा ही धक्कादायक दृश्य. रुग्णांनीही ही खातरजमा केली नाही की जी डॉक्टर आपल्या नाडीवर हात ठेवतीये ती खरंच डॉक्टर आहे की कंपाऊंडर. नालासोपाऱ्यात हा धक्कादायक प्रकार उघड झाला. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार परिषदेनं महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांसमोरच या मुन्नीबाई MBBSचा पर्दाफाश केला.
ठीक है कि ऐसा है कि बिना डॉक्टर के यहाँ पे कंपाउंडर पेशेंट्स को हैंडल कर रहे हैं, मेडिसिन बांट रहे हैं, ये चीज़ कंप्लेन आई. तो हम लोगों ने पहले कंफर्मेशन के लिए पहले किसी एक जन को भेजा देखने के लिए कि डॉक्टर वहाँ पे अवेलेबल है कि नहीं है. यहाँ पे आए, कंफर्म किया, देखा कि डॉक्टर नहीं है, मैडम बाकायदा बैठी हुई वहाँ पे, ठीक है. तो हमने पूरा अपनी साइड से पूरा क्लियर किया. फिर पहला पेशेंट जो अलग अलग जा रहे थे, उसके बाद मैं भी लाइन में लग के मैं पहला पेशेंट मैं खुद था, ठीक है. बाकायदा मैंने बोला कि भाई मेरे को थोड़ा तकलीफ हो रहा है, मेरे को थोड़ा ठीक ठाक नहीं लग रहा है, मेरे को थोड़ा घुटन हो रहा है. तो मैडम ने बोला अच्छा ऐसा है, कुछ कुछ ब्लड प्रेशर चेक किया, ये किया, बोला आपका गैस आपको हो चुका है.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार परिषदेचे पालघर जिल्हाध्यक्ष विशाल सिंग राठोर यांच्याकडे वारंवार तक्रारी येत होत्या. त्यामुळे ते स्वतः शुक्रवारी अरविंद कुमार सिंग यांच्या दवाखान्यात रुग्ण बनून गेले होते आणि त्यांना तर धक्काच बसला, कारण इथे दहावी नापास कंपाऊंडर डॉक्टरांपेक्षाही रोगांची लक्षणं सांगण्यात पटाईत असल्याचं समजलं.
हा, यामध्ये महानगरपालिका सामील आहे. कारण काय माहिती आहे का, डॉक्टर इथे नसताना डॉक्टरनी डिस्पेन्सरी बंद ठेवायला पाहिजे. डॉक्टर MD आहे, डॉक्टरकडे 3 प्रकारचे डिग्री आहे, BHMS आहे, MD आहे, त्याच्यानंतर अजून एक डिग्री आहे. एवढ्या डिग्री असल्यानंतर देखील जर डॉक्टर डिस्पेन्सरी बंद ठेवून शकत नाहीये आणि कंपाऊंडरला सांगतो की तुम्ही डिस्पेन्सरी चालू ठेवा आणि माझ्याशी कॉर्डिनेशन करून तुम्ही पेशंटला औषध द्या, म्हणजे पेशंटच्या बरोबर हे कंपाऊंडर खेळाच्या जीवाशी खेळत आहे.
दृश्यात दिसणाऱ्या या आहेत दर्शना पाटील, ज्यांना कोमलच्या चुकीच्या दिलेल्या गोळ्यांमुळे नाहक त्रास सहन करावा लागलाय. त्यांच्या हाताला काच लागल्यामुळे त्या या दवाखान्यामध्ये आल्या होत्या. त्यांना ड्रेसिंग करून कोमलनं औषध गोळ्या दिल्या. मात्र या गोळ्या घेतल्यानंतर दर्शनाच्या अंगाची काहिली झाली, त्वचेवर खाज येऊ लागली.
माझ्या हाताला काच लागलेली, मी त्यांच्याकडे आली, त्यांनी मला ड्रेसिंग केली. ते तर ड्रेसिंग करू शकतात कंपाऊंडर, पण कायद्याने औषधं देऊ नाही शकत. मला एवढी औषधं दिली ना, त्या औषधाने सर मला पूर्ण शरीरामध्ये गरमी वगैरे, चक्कर आणि झोप झोप नुसती येते आणि पूर्ण शरीराला माझ्या खाज खाज यायला लागली.
याबाबत मुन्नीबाई MBBS झालेल्या कोमल तायडेला जेव्हा मीडियानं अडवलं, तिला जाब विचारला तेव्हा तिची गाळण उडाली. तिनं बोलणं टाळलं. पहा ती कसं तोंड लपवतीये.
म्हणजे डॉक्टर असतात इथे, पण काय झालं, डॉक्टर नव्हते, तर त्यामध्ये मी डॉक्टरला फोनवरच विचारून मी मेडिसिन देते आणि पेशंट पण मेडिकलमध्ये जातात आणि डॉक्टरशी वार्ता करून ते दवा घेऊन येतात. नाही, डॉक्टर येतात इथे, आता पण डॉक्टर होते इथे. फक्त मी 5 मिनिटं झाले मी बँकेत गेली आणि बँकेत
एक दिवसापासून नाहीये.
ते काल पूर्ण दिवस नव्हते डॉक्टर, आता दुसरे डॉक्टर आले, अरविंद सिंग नाही.
अहो, डॉक्टरला फोन करून विचारू की तरी.
सांगितलं जात आहे की नालासोपाऱ्यातील गल्लीबोळात असे बोगस डॉक्टर ठाण मांडून बसले आहेत आणि ते रुग्णांच्या आयुष्याशी सर्रास खेळ खेळण्याचं काम करतायत. वसई विरार महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे साटेलोटे असल्यामुळे याकडे दुर्लक्षही होत आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर डॉक्टरांकडे जात असाल तर तो डॉक्टरच आहे ना याची खातरजमा करा, नाहीतर जीवितास धोका निर्माण होईल. Kalpesh Hadkar, TV9 Marathi, Nalasopara.